कोरोना विषाणू हा नैसर्गिक नव्हता असा दावा अमेरिकेतून करण्यात आलेला आहे. प्रयोगशाळेतून लीक झाला होता असा अमेरिकेने दावा केलेला आहे. ट्रम्प सत्तेवर येताच अमेरिकेनं गुप्तचर संस्थेनं हा मोठा दावा केलेला आहे. अमेरिकेत Donald Trump सत्तेवर येताच अमेरिकेतील गुप्तचर संस्थेनं कोरोना संदर्भात हा मोठा दावा केलाय. कोरोना विषाणू हा नैसर्गिक नव्हता, प्रयोगशाळेतून लीक झालेला होता असा गुप्तचर संस्थेनं मोठा दावा केलाय. ट्रम्प सत्तेवर येताच सीआयएनं कोरोनाबाबत मोठा दावा केलाय. ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळातही कोरोनाला ट्रम्प यांनी चीनी विषाणू असं संब असं संबोधून शी जिनपिंग सरकारवर आरोप केलेले होते. अमेरिकेचा हा नवा दावा देखील महत्त्वाचा आहे. लॉकडाऊन, आर्थिक संकट आणि लाखो मृत्यूंसाठी जबाबदार असलेल्या या विषाणूच्या उत्पत्तीचा प्रश्न जागतिक स्तरावर एक मोठा प्रश्न आहे. चीननं अमेरिकेच्या अहवालाचं वर्णन राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचं म्हटलंय.
Zee चोवीस तास.